सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा सत्तेचाळीसावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. आता तो जसा अपघात झाला होता तसा त्याच्या रूममध्ये आलाही नव्हता तिला घेऊन. तिला घेऊन आल्यानंतरच आला होता. तसा तो आता जेवण करून आल्यावर तिचा हात हातात घेऊन बसला आणि तिला म्हणत म्हणाला, काय गं राणी, आपला पहिला दसरा होता ना गं, पण तू इतकी नाराज झालीस की तू माझ्याशी बोलतही नाहीस आणि मी आणलेली भेटवस्तू तुला कशी वाटली ते पण नाही सांग नाही सांगत, असं म्हणून तो रडत होता. तसं त्याचे अश्रू तिच्या हातावर पडले. तसे तिची बोटे जरा हलली, पण त्याच्या लक्षात आले नाही. पण जरासे मशीनची मिनिटे वाढली होती हे त्याच्या लक्षात आले. तसे तो आईसाहेबांना आणि आबासाहेबांना आवाज देऊन म्हणाला, हे बघा काय होते आहे प्रियाला. तसं ते खूप गडबडीत वर आले तिला पाहण्यासाठी. त्याने डॉक्टरांना बी फोन केला. पल्लवी पण आली होती. तर ते डॉक्टर आले, चेक करत म्हणाले, अहो जर अशी इम्प्रूव्हमेंट राहिली ना तर तुमचं पेशंट जवळपास एक महिन्यातच बरे होईल. तसे सगळ्यांना खूप आनंद झाला. तसे आबासाहेब म्हणाले आणि आईसाहेब म्हणाल्या, आपण उद्या घरात एक पूजा ठेवूया, ती पण प्रियाच्या सुखासाठी. तसे सगळे हो म्हणाले. सगळे खाली गेले, डॉक्टर पण गेले. शिवमने दरवाजा बंद केला. नर्स दुसऱ्या रूममध्ये राहत होती आणि शिवमने सोफा बेडजवळ ओढला आणि त्यावर झोपण्यापूर्वी त्याने तिच्या कपाळावर एक छोटासा किस केला आणि म्हणाला, शुभरात्री बायको, तू लवकर बरी होशील, मला माहिती आहे. आणि तो झोपला. तसे दुसऱ्या दिवशी पूजा केली. सगळे घर पूजेसाठी गंगाजलने पवित्र करण्यात आले होते. सगळे रॉयल टोळीचे मेंबर सोबत तिचे मम्मी पप्पा कुणाल पण आले होते पूजेसाठी आणि तिला पाहण्यासाठी. सगळ्या सगळ्यांनी पुन्हा तिला खूप डोळे भरून पाहिले आणि तिला पूजेचे मंत्र ऐकण्यासाठी तिच्या रूममध्ये सुद्धा स्पीकर लावला होता. पण एवढा काही फरक पडला नाही त्याने. पूजा झाली, सगळे घरी गेले. पण रोज संध्याकाळी शिवम तिच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारत असे. त्यामुळे तिच्यात बरीच सुधारणा झाली होती. पण खूप दिवस झाले तरी ती एकाच जागी सलाईनवर होती. त्यामुळे तिचे स सर्व शरीर निस्तेज झाले होते. पण आज त्याने तिचा हात हातात घेतला तसं त्याला तो जरा खरबडीत वाटला. तसा तो म्हणाला, मला माहिती आहे गं राणी, तुला स्वतःची काळजी घ्यायला आता वेळ नाही, पण मी आहे ना, मी घेईल तुझी काळजी, तू फक्त लवकर बरी हो. असं म्हणून तो म्हणाला, आलोच हं मी, मी फोन करून आलो. तसं त्याने चैतन्याला फोन केला आणि म्हणाला, ए चैतन्य, तुझ्या ताईला सगळ्यात महागडं आणि जे भारी बॉडी लोशन आहे ना रे, ते घेऊन ये, पैसे पाठवतो. तसा चैतन्य म्हणाला, दादा आत्ता लगेच आलो, पैसे नका पाठवू. तसं तो ते घेऊन आला आणि दार वाजवले. तसा शिवम म्हणाला, अरे दार कशाला वाजवतो, आत ये. तसा चैतन्य म्हणाला, नाही हो दादा, पण माझ्या ताईला पण कळायला हवे ना की मी परवानगी घेऊनच आत आलो आहे म्हणून. तसं त्यानं तिची विचारपूस केली, साहित्य दिले व निघून गेला. तसं शिवम तिला ते सगळे हातपाय जिथे जिथे उघडे आहे आहेत तिथेच ते लावले आणि तिच्या कपाळावर एक किस करून झोपला. असेच दोन तीन दिवस झाले. तो नसला की आईसाहेब पण सारख्या तिच्यापाशी असायच्या आणि नर्स असायचीच, पण ती तरी तो बाहेर असला की सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं फोनवरून तिच्यावर लक्ष ठे देत असत. आता एक दिवस प्रियाने दिलेली फुलशेतीची गोष्ट त्याला खरी करायची ठरवून त्याने झाडे आणण्यासाठी बाहेर गेला. आणि हो, तो आईसाहेबांना सांगून गेला होता की प्रियावर लक्ष असू द्या. आईसाहेब आबासाहेब देत होते लक्ष प्रियावर. प्रियावर सगळ्यांचंच लक्ष असायचं. तसे त्या दिवशी अस्मीला परीक्षेसाठी पुन्हा माघारी जायचे होते म्हणून ती निघाली. तसे आईसाहेब तिला घेऊन आबासाहेब घेऊन जाणार होते आणि आईसाहेब तिला वाड्याच्या दारापर्यंत सोडवायला गेले. पण इकडे मागे नर्स तिला पुसताना पाणी तिच्याकडून प्रियाच्या बेडवर सांडले, पण तरी तिने ते बाजूला काढले नाही. तेवढ्यात आईसाहेब पण वर आल्या. तसं ते ओले त्या नर्सने तसेच झाकले, तरी ती म्हणाली नाही की ओले झाले आहे म्हणून. पण आता हे सगळे शिवमने घरी येण्याआधी फोनवर फुटेजमध्ये पाहिले. तसा तो खूप चिडला. त्याने ठरवले की तिला याची शिक्षा द्यायची असं ठरवून तो आला. आता तो खूप रागातच आईसाहेबांना आवाज देऊन म्हणला, आईसाहेब आईसाहेब एक बादली थंड पाणी हवं आहे, ते पण बर्फाचं. तसं त्या म्हणाल्या, अहो पण कशाला? तो म्हणाला, कुणाला तरी अद्दल घडवायची घडवली पाहिजे म्हणून.
आणि त्यांनी तो चिडला आहे हे ओळखून गुपचूप पाणी दिले. तसा तो ती बादली घेऊन स्वतःच्या रूमकडे निघाला. तशा आईसाहेब खूप घाबरल्या होत्या. त्या म्हणाल्या, अहो राजे, तुम्ही कुठ काय करणार आहात सांगा ना, कुणासाठी आहे ते थंड पाणी? तसं तो काहीच म्हणत नव्हता. तो सरळ रूममध्ये गेला आणि त्याने फुल फॅन केला, ए सी पण फुल चालू केला. तशी नर्स म्हणाली, अहो हे अशानं तुमच्या पेशंटची तब्येत खराब होईल. तो म्हणाला, हो का? असं म्हणून त्याने त्या नर्सला ए सी खाली ढकलले आणि तिच्यावर थंड पाणी ओतले. तशा आईसाहेब म्हणला, अहो राजे, हे काय केले तुम्ही? तो म्हणाला, चुकीला माफी नसते आईसाहेब, यांनी चुकीचं केले आज माझ्या राणीसोबत, मग शिक्षा तर होणारच ना. असं म्हणून त्याने प्रियाच्या अंगावरील पांघरली रग बाजूला काढून ती दाखवले. तशा त्या पण हादरल्या. पण ती नर्स खूप थंडीने गारठून गेली होती. तशा आईसाहेब म्हणाल्या, हिंमत कशी केली तुम्ही आमच्या सूनबाईंसोबत अशी करण्याची? आत्ताच्या आत्ता माफी मागा आणि तुमचा हिशोब चुकता करा. तस बस आम्हीच ठेवू लक्ष, आता निघा तुम्ही. तसं ती खूप घाबरली आणि तिथून निघून गेली. पण शिवम म्हणाला, आईसाहेब बरे झाले ना मी सी सी टी व्ही टाकले होते म्हणून कळाले तरी. बरं आईसाहेब, सौ सगळे नोकर बोलवले आहेत मी तुमच्या मदतीला, आणि हो मी नसेल तर तुम्ही लक्ष द्या. पण आता दिवाळीजवळ आली होती. जवळपास महिनाभर झाले तरी तिच्यात थोडी थोडी सुधारणा झाली होती, पण खूप काही नव्हते. पण पहिली दिवाळी, पहिली आंघोळ, मग काय बायको लावते ना उठणं. तशा आईसाहेब म्हणाल्या, शिवम यावेळी मी उठणं लावून देते, चला पुढच्या वेळी प्रिया लावेल. तो म्हणाला, थांबा आईसाहेब आलोच. असं म्हणून त्याने त्यांच्या हातातील असणारी उठण्याची वाटी घेऊन वर रूममध्ये गेला. तर प्रिया तशीच न हलणारी, न बोलणारी. पण शिवम तिच्यापाशी जाऊन बसला आणि म्हणाला, ए राणी, पहिली पहिली दिवाळी आहे, तू लक्ष्मी आहे आमच्या घरची, मग तू लक्ष्मीपूजन करायला पण नाही उठणार का? उठशील ना गं? आणि हो आज पहिली आंघोळ आहे ना, मग मला उठणं तर लावशील ना? असं बोलताना त्याचा कंठ दाटून येत होता आणि त्याने तिचे हात उठण्यात त्याच्याच हाताने बुडवले आणि स्वतःच्या गालावर लावले. परत त्याने तसेच उठण्याचे गाल तिच्या गालावर हळूच टेकवले.
पण तो आता त्याचे अश्रू रोखूच शकला नाही. तसं ते डोळ्यांतून वाहायला लागले. तसे ते पटपट तिच्या चेहऱ्यावरून, हनुवटीवरून सगळीकडे पडले. पण त्याच्या त्या गरम अश्रूच्या स्पर्शाने तिच्या डोळ्यांत पाप पापणीची हालचाल झाली. पण त्याला नुसता भास होतो आहे असे वाटले. पण ते खरे होते. त्याने पुन्हा तिच्या दुसऱ्या गालावर त्याचा गाल लावला. तसे पुन्हा त्याचे अश्रू तिच्या नाकावर आणि ओठांवर पडले. आणि ती आणि तिने आता थोडेसे डोळे पुन्हा उघडले. तसा शिवम म्हणाला, प्रिया तुला शुद्ध आली? प्रिया बोल ना, काहीतरी बोल ना. ए राणी, तुला काही हवं आहे का? पण ती काहीच बोलली नाही. तेच पुन्हा बेशुद्ध पडले. तसं त्याने लगेच पटपट सगळीकडे फोन केले. तसे सगळ्यात आधी सगळे घरचे लोक, रॉयल टोळी, नोकर आले होते. पल्लवी आणि डॉक्टर पण आले. तशी पल्लवी म्हणाली, सगळे बाहेर जा, चेक करतील, चेक करण्या करायचे आहे. आणि तिने शिवमला थांबवून घेत म्हणाली, शिवम तू थांब. आणि डॉक्टर चेक करून तिला शुद्धीवर येण्यासाठी एक इंजेक्शन दिले. तसे ती जवळपास एका तासाने शुद्धीवर आली. तर सगळे पण खूप काळजी करत होते. पण खूप मोठी समस्या निर्माण होणार होती आता. डॉक्टर म्हणाले, आपण त्यांना काहीतरी काही टेस्ट करण्यासाठी आपल्या दवाखान्यात नेऊ घेऊन जाऊयात घेऊन जाऊयात. तसे ते ते म्हणाले, आणि नक्की काय झाले ते कळेल. तसे त्यांनी आईसाहेब, आबासाहेब, मम्मी पप्पा सगळ्यांना गाडी गाडीत नेले आणि शिवम गाडीवर होता. सो खूप साऱ्या टेस्ट झाल्या. त्यात उघड झाले की तिच्या डोक्यात एक क्लॉट आहे म्हणून. त्यामुळे तसा तो डॉक्टर म्हणाला, हे बघा पाटील, समस्या आता खूपच गंभीर आहे. शिवम म्हणाला, नेमकी काय आहे ते तरी सांगा. आता पल्लवी होती सोबत त्याच्या प्रत्येक वेळी. तो म्हणाला, मग समस्या गंभीर जरी असली तरी उपाय तर असेलच ना? ते म्हणाले, हो. ते म्हणाले, काय झाले माहिती आहे का तुमच्या पेशंटला? कदाचित आधी काय झाले, ती कोण आहे किंवा तुम्ही कोण आहेत हे लक्षात नसावे, किंवा काही दिवसांपूर्वीचेच लक्षात असेल, नाहीतर ते पण नाही. आणि हो, कदाचित जर असे झाले ना, त्यांना तुम्ही जे सांगाल तेच खरे धरतील त्या. तो म्हणाला, मला पण विसरली असेल का ती डॉक्टर? ते म्हणाले, सांगता येणार नाही, असूही शकतं. तशी पल्लवी म्हणाली, डॉक्टर ते पण आपण एखादी टेस्ट करून चेक केले तर? ते म्हणाले, जमेल. तसं शिवम म्हणाला, हो, आता केली तर? तसे ते म्हणाले, हो हो नक्कीच. तसे सगळ्यांचे फोटो घरून मागवले. आता शिवम टेस्टची तयारी झाली होती तिच्या. तिला दवाखान्यात एका सेपरेट वॉर्डमध्ये ठेवले होते. पल्लवी, डॉक्टर आणि त्याचे मदतनीस फक्त आत गेले दोन तीन जण. सगळ्यात आधी तिला तिच्या मम्मी पप्पाचा आणि कुणालचा फोटो दाखवला आणि तिला विचारले हे कोण आहे? ती काहीच म्हणाली नाही, फक्त इशाऱ्याने नाही म्हणाली. मग त्यांनी आबासाहेब, आईसाहेब यांचा फोटो दाखवला. ती तो पण ओळखू शकली नाही. मग आता बारी होती शिवम आणि अस्मीच्या फोटोची. त्यातला फक्त अस्मीचाच फोटो पल्लवीने दावला. तशी प्रिया म्हणाली, त्यातले डोळे ओळखीचे वाटतात फक्त. तशी पल्लवी म्हणाली, डॉक्टर आपण शिवमचा फोटो पण अर्धाच दाखवून बघू. तसा त्यांनी तिच्यासमोर फक्त त्याचे डोळेच दाखवले. ती म्हणाली, प्रिया म्हणाली, हे कुठेतरी मी पाहिलेत असे वाटते. कारण तिने जेव्हा कोमामधून बाहेर आले सकाळी तेव्हा शिवमच्या चेहऱ्याजवळ असणारा तेव्हा तिच्या तेच लक्षात राहिले होते. तसं पल्लवी म्हणाली, अजून काही आठवत आहे का? ती म्हणाली, हो, कोणीतरी मला राणी म्हणत होतं. हो हो, राणीच होता तो शब्द. आणि शिवमच तिला सकाळी राणी उठ ना, राणी उठ ना म्हणून रडत होता. तसं पल्लवीने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, डॉक्टर फक्त शिवमच लक्षात राहिला आहे असे वाटते. कारण मगाशी बघा अस्मीचे डोळे शिवमचे डोळे सारखेच आहेत. आणि हो, शिवमच तिला राणी म्हणतो. डॉक्टर म्हणला, हो ना डॉक्टर पल्लवी, हीच आहे खऱ्याखुऱ्या प्रेमाची ताकद, जी तिला मरणाच्या दारातून दारात असूनही मागे खेचून आणले, हो ना? ती म्हणाली, हो, पण आता बाहेर पण सांगायला हवे. तशी ती प्रियापाशी गेली आणि म्हणाली, काय हो, तुम्ही जे डोळे सांगितले समोरासमोर पाहायला आवडतील का? ती म्हणाली, हो. आणि हो, राणी म्हणणारा पण कोण आहे ते पण? ती म्हणाली, हो. तसं तिने शिवमला फोन केला आणि म्हणाली, मी जे सांगते ते ऐक. तो म्हणाला, बोल ना. ती म्हणाली, तू तुझा सगळा चेहरा रुमालाने झाकून घे आणि फक्त तुझे डोळे उघडे ठेव. आणि हो, प्रिया तुला काय म्हणायचा, तू प्रियाला काय म्हणायचा, राणी ना, त्याच नावाने बोल. आणि तिला म्हण की मी तुला आता भेटले तर चालेल का? तो म्हणाला, ठीक आहे. तसा पल्लवीने व्हिडिओ कॉल केला. तसं तो प्रियाला देत म्हणाले, हे बघ, हेच ते डोळे आहेत का? ती ते जरा धीरगंभीर होऊन पाहत म्हणाली, हो हो. ती म्हणाली, बरं नक्की ना? ती म्हणाली, हो. पल्लवी म्हणाली, मग हा आवाज? तसा त्याने तिकडून म्हणाले, ए राणी कशी आहेस गं? तर तो आवाज ऐकून ती पुन्हा शांतपूर्वक तो आवाज ऐकत म्हणाली. तशी पल्लवी म्हणाली, बरोबर आहे का? ती म्हणाली, हो. ती म्हणाली, पल्लवी म्हणाली, तुम्हाला तुला पाहायचे आहे का?
ती म्हणाली हो. तसं तो आता फोन चालू हो ठेवून घर आतमध्ये आला आणि सगळ्यांना म्हणाला, मला बोलवले आहे आतमध्ये. तसं तो आत आला आणि तिला नीट झालेलं पाहून त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले होते. तशी ती त्याला आता येताना पाहून काहीच म्हणाली नाही. तशी प्रिया म्हणाली, काय झालं ते डोळे बघ. पल्लवी म्हणाली. आता तिला जवळ बसवत त्याला जवळ बसवत <clears throat> Pallavi म्हणाली, हे बघ बरोबर आहेत ना? आणि ती त्याला पाहत म्हणाली, हो बरोबर आहे. तशी डॉक्टर पल्लवी म्हणाली, चला आपण सगळे बाहेर जाऊ. आणि शिवमने तिचा हात हातात घेऊन म्हणाला, काय झालं होतं गं? तसं तिने हात मागे घेतला. तसा तो पुन्हा हात हातात घेऊन म्हणाला, ए राणी काय करते अशी? ती म्हणाली, काय म्हणाला तू? तो म्हणाला राणी. राणी हा शब्द ऐकून तिनं त्याच्या तोंडावर असलेला रुमाल बाजूला सावरत म्हणाली, तू राणी मला म्हणालास ना? तो म्हणाला हो. ती म्हणाली, माझं नाव राणी आहे का? तो म्हणाला हो. तसं तो आता पुन्हा तिच्या हा तिचा हात हातात घेऊन म्हणाला, काय झालं तुला, नाही आवडलं का? तसं ती काहीच काही उत्तर देणार इतक्यात तिला औषधाने गुंग आली आणि ती तशीच लगेच झोपली. आणि तो डॉक्टरांना बोलवत म्हणाला, आम्ही घरी नेऊ शकतो का? ते म्हणाले नाही, दोन दिवसांनी. तसा तो म्हणाला आईसाहेबांना, तुम्ही सगळे घरी जा आणि लक्ष्मीपूजन करा, तुमची लक्ष्मी बरी झाली आहे ना, मी पाडव्याला घेऊन येतो तिला. तसे तिला सगळे पाहून घरी गेले. त्यात त्यांच्या रॉयल टोळीला त्यांनी काम दिले, प्रियाचे लग्नाच्या आधीचे सगळे असलेले फोटो व्यवस्थित फ्रेम करून माझ्या रूममध्ये लावा म्हणून. आणि आता ह्या दोन दिवसामध्ये बऱ्यापैकी शिवम आणि तिची चांगली मैत्री झाली होती आणि ती शिवमशी चांगलं बोलत होती, पण आरे कारेच बोलायची. तो म्हणाला, मी कोण आहे गं, मी कोण असेल गं तुझा, तू सांग बरं. ती म्हणाली, अरे तू तर मला माझा खूप समजून घेणारा मित्र वाटतो असे वाटते. तो तर मी आहे असं तो म्हणला. आणि पाडव्याच्या दिवशी सगळेजण तिची घरी वाट पाहत होते आणि ते आले तसं तिची मम्मी आणि आई साहेबांनी औक्षणासाठी पुढे आले, पण ती व्हीलचेअरवर होती. तशी शिवमला पुढे घेत त्याच्या हाताला घट्ट पकडून मागे लपून म्हणाली, हे सगळे कोण आहे? तो म्हणाला, सांगेल, आधी औक्षण करून करून घे. आणि ती त्याचा हात सोडायला तयार नव्हती. तशा आईसाहेब म्हणाल्या, बरं आम्ही नाही काय करत राजे, हे घ्या ताट तुम्ही आणि औक्षण करा. तो म्हणाला, मी केले तर चालेल का? तशी ती हात सोडून देत म्हणाली हो. त्याने औक्षण केले. तिला व्हीलचेअरवरून आत वाढत आणली, पण ती साधं कुणाला पाहतही नव्हती. सगळे तिला पाहायचे, तिच्यासोबत बोलू वाटत असून पण ती कुणाला पाहतही नव्हती आणि बोलतही नव्हती. ती फक्त शिवमचा हात घट्ट पकडून ठेवत होती आणि त्याला कुठे जाऊनही देत नव्हती.
तशी पल्लवी म्हणाली, बरं खूप झाल्या आता गप्पा, शिवम तिला आराम करायला घेऊन जा आणि आराम हवा आहे तिला. आणि तिला रूममध्ये नेला. तसा तो म्हणाला आणि सहजच उचलून घेतले. पण तिचे वजन पहिल्यापेक्षाही खूप कमी झाले होते. तसा तो त्याच्या रूममध्ये गेला तर तिची त्यांची रूम खूपच छान सजावट केली होती आणि ती फोटो पाहून म्हणाली, का रे ही रूम कुणाची आहे? तो म्हणाला, कुणाची म्हणजे? ती रूम माझी आहे. आवडली नाही का? ती म्हणाली, आवडली, पण ती मी आहे तुझी, मी कोण आहे तुझी? तो म्हणाला, मैत्रीण आहे ना, तूच तर मला मित्र म्हणालीस ना. ती म्हणाली, हो पण तरी हे सगळे का केले आणि मला काय झाले होते? तो म्हणाला, आधी हे औषध घे मग बोलू. तसं तिने औषध घेतले आणि तिला खूप कमी वेळातच झोप लागली. तसा तो रूम बंद करून खाली आला. तसं तिची आई मम्मी खूप रडत होती. तो म्हणाला, मी आहे ना, तुम्ही कशाला काळजी करताय? त्या म्हणाल्या, अहो पण ती साधं मलासुद्धा ओळखत नाही. तर पाहूया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील भाग जाणून घेण्यात येत घेण्यात येतील. धन्यवाद.